तर तुम्ही मला खाऊ वाटत होतं मस्तपैकी हॉटेलचं, तर मला आपण बघा यांना खाऊ वाटत होतं की पापड तळले. आता मग खिचडी बनवते. कोथिंबीर टाकली, आता जिरा मोहरी टाकले,
मिरची.
मिरची टाकली आता मस्तपैकी. हो का, जिरा मोहरी टाकले, कोथिंबीर टाकले, मिरची टाकले आणि बटाटा आहे, टमाटा आहे, कांदा आहे. पळी घ्यायचं नव्हतं हो, भातोणी घ्यायची होती. गॅस फुल करा.
अरे बाबू म्हातारी पोट मारी सुमा, अरे म्हातारी पोट मारी सुमा, म्हातारी पोट मारी सुमा.
तरी आणि यांना टमाटे ते धुवून द्यायची. यांना खाली चिरायला लय आवडतं, म्हणजे पटपट कापता येते म्हणून.
हम बना रहे तो हम बना रहे मस्त पैकी पुलाव. तो आज का रेसिपी है पुलाव. खाएंगे पुलाव, सो जाएंगे नहीं, कल छुट्टी है हमको, तो हम कल मस्त पैकी रेस्ट करेंगे, सोएंगे, पिएंगे, खाएंगे. और कल तो आपको मालूम है संडे बोले तो क्या रहता है खाने में. तो
तर मी तुम्हाला दाखवते उद्या काय काय होणार आहे सकाळपासून.
संडे में खाने को मस्त पैकी ज्वारी की भाकरी और चिकन. तो दोस्तों कल क्या पकेगा वो आपको जरूर दिखाएंगे. इनो आपको दिखाएंगे हमारी बेगम. तो हमारा वीडियो देखते रहो और पापड़.
आणि तर मित्रांनो, कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आणि एक यूट्यूब चॅनल आहे काय 143 बाळू.
ओके बाळू.
हां.
143 बाळू.
हा, ह्या यूट्यूब चॅनलवर जाऊन सगळेजण सबस्क्राईब करा बरं का.
त्यावर आपले शॉर्ट व्हिडिओ,
आपले शॉर्ट व्हिडिओ, blog मस्तपैकी असे.
पूजाचा अकाउंट आहे तसंच माझं पण अकाउंट आहे.
तर त्यांना पण असाच सपोर्ट करा. असंच मस्तपैकी व्हिडिओ बघायला भेटतील तुम्हाला. छान छान असे व्हिडिओ करते त्यांनी. My mister is great. लय इंग्लिश हाणत नाही मी.
येणार झाले ते सांग, लय हाणू नाही म्हणजे.
लय आणू नाही इंग्लिश, कारण इंग्लिश आवडत नाही आम्हाला. ओनली ऑन मराठी आणि कन्नड.
आपल्याला बी इंग्लिश आवडत नाही. देशीची 90 मारले की निवांत झोपते माणूस.
<laughs> ओनली ऑन मराठी आणि कन्नड. कन्नड कोणाला येत असेल तर कमेंट करून सांगा. तर मला भरपूर असं कन्नड बोलता पण येतं, लिहिता पण येतं, वाचता पण येतं.
गडी माणसाला काय येत नाही हो, सगळं येतं.
मी आहे कर्नाटक, यांनी आहे महाराष्ट्र. पातीला झाला एक साईड.
बघा, कर्नाटक महाराष्ट्र एक झालेत माझ्यामुळं. मी कर्नाटकची बायको करून आलो.
काय नाही मित्रांनो, त्यांनी तिथंच राहत होते. त्यांनी आले होते तिकडं, मग तसं झालं आमचं लग्न. या मग मस्तपैकी पापड खायला.
तरी तुम्ही असं पापड खाल्लंय का?
अशी पाची बोटात ठेवून.
आम्ही लहानपणी खायचो, आता बोटात घालायचं, खायचं.
तेल जास्त तेलकट पण खाऊ वाटत नाही मला, मी एक दोनच खाते.
त्यांना कुठं माहिती तू खाती.
तुम्हाला सांगते हो. दिवा आज गेला नाही, आता तर लावले होते 6 वाजता परत. बरं, खूप छान. मला पूजा करायला आवडतं. कधी कधी उशीर होतं पण पूजा करते. आज शनिवार पण आहे आणि पौर्णिमा पण आहे. श्री स्वामी समर्थ बघू शकताय तुम्ही. स्वामीचं दर्शन घेतल्याशिवाय काहीच काम होत नाही, तर आपण स्वामीचं दर्शन घेऊनच कामाला उभं राहायचं. अहो संपून जातील ते पापड, नंतर ना खायचंय आपल्याला. तुम्ही लगेच पार करून टाकताय बाबा.
नंतर बिंतर काही नसतंय आपल्याकडं,
हा कसं असतंय मग?
पहिलं खाऊन घ्यायचं फुल. क्या बोलती पब्लिक. तर मित्रांनो, आपल्याला एक भाऊ आहे, सन्नी दादा पण नाव आहे बरं का त्याचं. त्याचे व्हिडिओ लय आवडतात बरं का. त्याची स्टाईलमध्ये एक बोलून दाखवतो तुम्हाला.
कोणाचे?
तुम्हाला आवडलं तर मला सांगा, तुम्ही जर ते बघितलं असेल तरी मला सांगा. त्यांची स्टाईलच जबरी आहे. रिअल आहे का व्हिडिओ बनवतात हे नाही माहिती, पण त्यांचं बोलणं जबरदस्त बोलणं आहे. तुम्ही ऐकलाच असाल, पुण्याचेच आहेत ते पण. असं फोनवर बोलतात पण खतरनाक बोलतात. काय नाव आहे त्याचं? हा, सनी दादा नाव आहे त्यांचं. डायलॉग आहे, गोल्डमॅन बॉईज आहेत त्यांनी. तर त्यांचे डायलॉगच एवढे खतरनाक आहे. अरे अशू कुठे आहे बेटा अशू तू? अरे काय अशू, मी थांबलो नाही तो अकेले, मग इथे खडा है बेटा. अरे बेटा, मेरा बॉडीगार्ड किधर है, मेरा बाउंसर किधर है? अरे जेब में पड़ा है सोना बाउंसर.
अयो करपून गेले इकडे सगळं.
मित्रांनो, 2 मिनिटातच तुम्हाला परत एकदा करून दाखवतो.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता, हे तुम्हाला दाखवते की थांबा. करपलं कसं हो का?
मित्रांनो, करपलं नाही तरी तर एकदम
तरी नाही सगळा नाही, काय नाही करपले मित्रांनो, हो का? कांदे सगळे काळे भोर झाले तर.
बघा, काळे थोडे कांदे लाल झाले की छान लागते.
काय नाही मित्रांनो, ह्यांचं लक्ष सगळं तिकडं होतं म्हणून असं झालेलं आहे. तर आपण भेटू थोड्याच वेळात. अरे मी मस्तपैकी.
मग आज आपला दिवस आहे, आज आपला दिवस शनिवार, वार शनिवार, टीव्ही बघायचा दिवस. भले आज रात्री 2 वाजू नका पण टीव्ही पिक्चर बघणार, कारण उद्या आपल्याला सुट्टी आहे. उद्या कोणाचं टेन्शन नाही. उद्या उठायचं मस्तपैकी, पूजा पोहे करते नाश्त्याला, खायचं, परत एखादा पिक्चर लावायचं आणि बघत बसायचं, आंघोळ निवांत करायचं 12 वाजता.
मग परत पूजा जेवायला करते, मग परत जेवायचं, मग झोपायचं, परत पूजा जेवायला करते, संध्याकाळी उठायचं.
बस, उद्याचा हॉलिडे आपल्यासाठी.
एवढाच आहे मित्रांनो जीवनात, दुसरं काय नाही.
मग काय असते अजून? तिचं म्हणणं काय मला माहिती आहे. मॅडमला उद्या फिरायला नेऊ दुबईला, दुबईला.
नाही बाबा, तसं काय नाही. खिचडी केले छान बरं का, पण थोडंसं मीठ कमी आहे. मस्तपैकी ताक ताक आहे, मस्त केले तर आता पुलाव.
एवढं जबरदस्त खिचडी झाली आहे तरी नुसती उगं मस्त केले बरं का असं म्हणते.
नाही, मीठ कमी आहे, त्यांच्या हाताला मीठच कमी पडते.
मीठ कमी राहो ना, परत टाकून खायला येते. जास्त झाल्यावर काय मग?
बरोबर नसतंयच मीठ.
काय एवढं काय, मी काय अंतर्यामी आहे?
मी कसं करते?
हा, मी कसं करते रोज करण्यात आणि घरी करण्यात फरक आहे, पण तुझ्यापेक्षा भारी खिचडी झाली आजची माझी. हा मित्रांनो, तिच्यापेक्षा भारी खिचडी बनवलोय मी आज, आणि एवढी टेस्टी आहे ना की बस. हा, उगा मागा हात करू नको तू. पापड बघा बघा, मी म्हणल्याशी पापड करत नाही तिनं. मग तर मित्रांनो, मी आता पिक्चर बघत आहे, आम्ही जेवण करत आहोत. आमचे व्हिडिओ असंच तुम्ही पाहत राहा, आम्हाला सपोर्ट करत राहा.